नमस्कार, मी Jayshree, Jayshree's kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत पालक पनीरची भाजी. तर कसं आता हिवाळा आलेला आहे, palak स्वस्त असते आणि छान ताजी palak मिळते, त्यामुळे आपण पालक पनीरची भाजी पाहूया. त्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. इथे एक जोडी मी palak घेतलेला आहे. इथे एक 250 ग्राम पनीर आहे. त्याच्यासाठी लागणारे मसाले, इथे लाल तिखट घेतलेला आहे. लाल तिखट अर्धा चमचा घेतलेला आहे. पाव चमचा हळद आहे, अर्धा चमचा गरम मसाला आहे, 1 चमचा धना जिरा पावडर आहे, 1 चमचा डाळीचं पीठ आहे, चना डाळीचं. इथं अर्धा चमचा कसुरी मेथी आहे, 2 चमचे बटर घेतलेला आहे किंवा लोणी, 2 चमचे दही आहे, चवीनुसार मीठ आहे, थोडी साखर लागणार आहे आपल्याला. आणि त्यासाठी मसाला तयार करायचा आपल्याला. तर त्यासाठी मी इथे एक मोठा कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो आहे, 3 हे तिखट मिरच्या आहेत म्हणून मी 3 घेतलेल्या आहेत, 1 इंच आलं आहे, 7 ते 8 लसूण पाकळ्या आहेत, थोडीशी कोथिंबीर आहे. इथे हे एक वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. पाण्याला उकळी आली की आपण याच्यामध्ये साखर घालणार आहोत. साखर घालण्याचं कारण का, तर आपल्या पालकचा रंग हिरवागार राहील. तर इथे पाण्याला उकळी आलेली आहे. मी 1 चमचा साखर घालून घेते याच्यात आणि लगेच आपला palak टाकून द्यायचा उकळत्या पाण्यामध्ये. palak सुरुवातीला जास्त दिसतो, नंतर मग मऊ झाला का तर कमी होईल आणि मिक्सरला फिरवला की आणखी कमी होईल. हा बघा आपला palak आता किती कमी झालेला आहे. आणि खूप पाणी नाही ठेवायचं, कारण का palak याच्यातले आपल्या पालकामधले जीवनसत्व सगळे त्याच्यामध्ये निघून जातील, म्हणून थोडंच पाणी ठेवायचं. आणि हे पाणी आपण परत भाजीला लागेल असं वापरून टाकायचं. इथे झालेलं आहे आपला palak उकडून. जास्त नाही उकडायचा, 1 किंवा 2 मिनिट उकडला तरी होऊन जाईल. आता मी गॅस बंद करून घेते. इथे 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तर आपण हा कांदा परतून घेऊया त्याच्यामध्ये तेलामध्ये. इथे मिरची आहे, हा लसूण आणि आल्याचे तुकडे.
कांदा फक्त गुलाबीच्या रंगावर भाजून घ्यायचा, खूप नाही भाजायचा. तर कांदा आपला झालेला आहे. कांद्याचा फक्त कच्चेपणा जाईल एवढाच कांदा भाजून घ्यायचा. आता हे टोमॅटो घालते. एक मोठा टोमॅटो आहे. आता इथे थोडा वेळ झाकून ठेवूया, टोमॅटो छान शिजेल आपला. आता हे झालेलं आहे, मी काढून घेणार आहे. हा मसाला काढून घेणार आहे. ही कोथिंबीर आहे, ही पण याच्यामध्येच टाकून घ्यायची मसाल्यामध्ये, म्हणजे याचा छान स्वाद लागतो. तर हे मसाला थंड झालेला आहे, टाकून घेणार आहे. मसाला मी भांड्यात टाकलेला आहे आणि पालकही आपण दोन्ही एकत्रच फिरून घ्यायचे. पाणी लागेल तर आपण हेच पाणी वापरूया. हे पाणी आहे उरलेलं, आपण जर भाजीला पाणी लागलं तर हेच टाकूयात वरून. आता हे फिरून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये, बघा किती छान कलर आलेला आहे. आता इथे मी हे कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 4 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल तापलं, जिरे टाकणार आहोत. जिरे तडतडले की लगेच लाल तिखट टाकून घ्यायचं, हळद टाकायची. हे डाळीचं पीठ घेतलेलं आहे 1 चमचा, ते टाकून घ्यायचं. मला छान थोडं परतून घ्यायचं, खमंग भाजायचं असं. धना जिरा पावडर आहे, थोडं बटर टाकणार आहे मी याच्यामध्ये. दही थोडं फेटून घेऊन घालायचं. हे 2 चमचे दही आहे.
ते मसाले छान परतून झालेले आहेत आपले. आता ही भाजी टाकून घ्यायची. हे छान मिक्स करून घ्यायचं असं. आता हे पाणी उरलेलं होतं आपलं, palak उकडल्यानंतर जे पाणी होतं ते इथे आपण वापरून घ्यायचं. ते पाणी वाया नाही जाऊ द्यायचं. कलर बघा किती सुंदर आलेला आहे. याला एक उकळी काढायची. आता इथे उकळी आलेली आहे आपली. तर मीठ घालायचं चवीनुसार, छान मिक्स करायचं. ते इथे आपला कलर एवढा छान कशामुळे आला की याच्यावर बिलकुल झाकण नाही ठेवायचं. palak उकडतानाही नाही ठेवायचं आणि शिजताना पण नाही ठेवायचं. थोडंसं भाजी अशी उडती शिजताना, पण थोडं मंद गॅस करून शिजून घ्यायची. आता मी हे palakमध्ये पनीर टाकून घेणार आहे. पनीर टाकलेलं आहे मी याच्यामध्ये. फ्राय करून टाकलं तरीही चालते, पण आमच्याकडं असंच आवडतं म्हणून मी असंच बनवलेलं आहे. इथे गरम मसाला टाकायचा आणि कसुरी मेथी आहे तर मी हातावरती चोळून घेतलेली आहे, अशी बारीक पूड केली त्याची. तर या मेथीमुळं स्वाद खूप छान येतो. आवडत असेल तर टाका, नाही टाकली तरी हरकत नाही. आता हे 1 चमचा बटर मी फोडणीमध्ये टाकलं होतं आणि 1 चमचा वरून टाकणार आहे. हे वरून टाकण्याचं कारण काय की छान भाजीला चकाकी येईल आपल्या. हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं असं. आता माझ्याकडे क्रीम नाही म्हणून मी ही घरच्याच दुधावरची साय वापरणार आहे. तर ही साय पण टाकून घेणार आहे 2 चमचे.
ही पालक पनीरची भाजी जशी लहान मुलापासून मोठ्यांना सगळ्यांनाच आवडते. आपण हॉटेलमधून जशी मागवतो किंवा हॉटेलमध्ये जाऊन ऑर्डर देऊन घेतो तशीच भाजी सेम घरीसुद्धा होते. एकदा नक्की करून बघा. आवडली recipe तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता इथे मी काढून घेतलेली आहे भाजी बाउलमध्ये. आता थोडी सजावटीसाठी इथं क्रीम घालणार आहे. करून पहा, आवडली तर मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली. धन्यवाद.